चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेश सरकारने कांदा खरेदीचा ऐतिहासिक महानिर्णय अखेर घेतला. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की बांगलादेश सरकारने कांदा खरेदीचा ऐतिहासिक महानिर्णय घेतला. पण बांगलादेश सरकारने जो कांदा खरेदीचा ऐतिहासिक महानिर्णय घेतला यानुसार बांगलादेशची कांदा खरेदी आता कधीपासून सुरू होताना दिसू शकते आणि बांगलादेशची कांदा खरेदी जर सुरू झाली तर याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं या ठिकाणी होऊ शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना कळकळीची हात जोडून एकच विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी अवसान मिळते, प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओ हे अपडेटेड स्वरूपात मिळत राहतात. म्हणून आपल्या सर्वांना कळकळीची पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की अखेर बांगलादेश सरकारने कांदा खरेदीसाठी हिरवा कंदील दिलाय. मग बांगलादेश सरकारने कांदा खरेदीसाठी हिरवा कंदील कशा पद्धतीनं दिलाय?
बांगलादेशची कांदा खरेदी कधीपासून सुरू होणार आणि या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार या सर्व प्रश्नांची सविस्तर व अचूक उत्तरे आता घेऊयात या ठिकाणी जाणून. म्हणून कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की पाहाच. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल. आपल्या सर्वांना ही माहिती आहे की सध्या कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी सुरू न होणं. पण मित्रांनो, चिंता मिटली आहे, कारण की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होण्याचा मार्ग अखेर झालाय मोकळा. मग तुमच्या मनात प्रश्न येत असेल की असं कशावरून म्हणू शकतो, तर तुम्हाला माहिती आहे की बांगलादेशची बॉर्डर तर पहिल्यापासून ओपन झालीच आहे दोन तीन आठवड्यापासून, पण आता त्या ठिकाणी सरकारच्या बैठका झाल्यात आणि सूत्रांच्या माहितीनुसार तिथले जे व्यापारी आहेत त्यांना त्या ठिकाणी परमिशन्स ह्या देण्यात आल्या आहे. जर या गोष्टीचा विचार केला तर आपल्याला येत्या आठ ते दहा दिवसामध्ये कांदा खरेदी सुरू होताना दिसू शकते. म्हणजे एक ऑगस्ट नंतर कधीही आता बांगलादेशची कांदा खरेदी ही सुरू होताना आपणास दिसू शकते. याच्यामुळे होणार काय की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली की मागणी आणि पुरवठ्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या गॅप निर्माण होईल आणि त्यानंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला तेजी दिसेल आणि जो कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते सतराशे दरम्यान आहे तो कांद्याचा बाजारभाव आपल्याला बावीसशे ते पंचवीसशेच्या दरम्यान जाताना दिसू शकतो. तर ही होती आपल्या सर्वांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की बांगलादेश सरकारने अखेर कांदा खरेदीसाठी हिरवा कंदील दिलाय किंवा त्या ठिकाणी कांदा खरेदी आता सुरू होणार आहे. भविष्यात विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते पंचवीसशे पार कांदा गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं आपण कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा भाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडलाय यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि कृपया एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.